नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण नातेपुते शहराचा विषय आहे. नातेपुते शहराचा विकास आणि नातेपुते शहरामध्ये होत असणाऱ्या अनेक घडामोडी यासाठी सतत माझ्याकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्याचबरोबर प्रत्यक्षात पत्रव्यवहार करून संबंधित प्रशासन असेल, संबंधित विभाग असतील आणि आपण सतत जे शक्य आहे तेवढा प्रयत्न आपण करत आहे. आणि हे सगळं करत असताना अनेक बाबींमध्ये सुधारणा होत आहे, काही बाबींमध्ये अजून सुधारणा होणं अपेक्षित आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा ज्यावेळेस मी एक सामाजिक उद्देशाने आणि सामाजिक ध्येयाने ज्यावेळेस काम करत होतो त्यावेळेस अनेक बाबी माझ्यासमोर येत गेल्या आणि अजूनसुद्धा येत आहेत. ह्यामध्ये असं लक्षात आलं की अनेक गोष्टी अशा आहेत की त्या गोष्टी नातेपुते शहराच्या विकासासाठी कुठंतरी अडचणी तयार करत आहेत. मग ह्या अडचणी ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी ह्यामध्ये नागरिकांनीसुद्धा सहभागी होणं अपेक्षित आहे. कारण असे काही ठराविक लोक आहेत नातेपुते शहरामध्ये, जे ठराविक लोक अशा प्रवृत्तीला जे नातेपुते शहराचा विकास होऊ नये किंवा जे विकास करण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यात ते सक्सेस होऊ नये, त्यांना यश येऊ नये ह्यासाठी काही लोकांच्या सांगण्यावरून त्यामध्ये अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. ते राजकीय दृष्टिकोनातून असेल किंवा त्यांच्या सामाजिक कार्याला अडचण निर्माण होत असेल, अशा पद्धतीतून अनेक अनुभव समोर येतात. ते अनुभव येत असताना अनेक सामाजिक कार्यकर्ता जो प्रामाणिकपणे काम करतो अशा लोकांना असे अनुभव येत राहतात. ते काय नवीन नाही, हे सर्वांना माहीत आहे. फक्त आज नातेपुते शहरातील नागरिकांसाठी, जनतेसाठी, ते लहान असो, मोठे असो, वृद्ध असो किंवा जन्मलेले बाळ असो, ह्या सर्वांचं जे आता आपण जगत आहे ते भविष्य किंवा वर्तमान काळ हा कसा चांगला राहील आणि त्यामुळं त्या लोकांना कशा पद्धतीनं सुखी जीवन जगता येईल हा एक प्रयत्न आपण नातेपुते शहरात राहत असल्याकारणाने करणं हे क्रमप्राप्त आहे.
त्यामुळं आज आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक विषय घेतले या पाच वर्षामध्ये. त्याचबरोबर अनेक विषय आपण आपल्या जिल्ह्यातील घेतले, अनेक विषय आपल्या तालुक्यातील घेतले. त्याच पद्धतीनं अनेक लोकांनी असं मला सूचना केली, विनंती केली की नातेपुते शहरातील बी अनेक विषय असे आहेत ते सुद्धा आपण घेतले पाहिजेत, कारण आपण नातेपुते शहरामध्ये राहता. त्यानुसार मी अनेक विषय हाती घ्यायला चालू केले. त्यातून अनेक घडामोडी समोर आल्या. त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत ज्या लोकांना माझं हे काम, सामाजिक काम पटत नसेल, त्यामुळे नातेपुते फक्त त्या लोकांचंच आहे ही पहिली कल्पना त्यांनी बाजूला काढून घ्यावी. काही नातेपुते शहरामध्ये काही अशी मोजकी लोक आहेत, काय पाच सहाशे लोक असतील माझा अंदाज आहे माझ्या अनुभवातून. तर ह्या लोकांनी नातेपुते म्हणजे आम्ही आहे आणि आम्ही म्हणजेच नातेपुते आहे अशा पद्धतीची त्यांच्या मनामध्ये एक भावना, अहंकाराची भावना निर्माण झालेली आहे. आणि यामुळं नातेपुते शहराचा विकास होताना फक्त ह्या ठराविक लोकांचाच विकास कसा होईल ह्या सगळ्या गोष्टी ह्या लोकांकडून प्लॅन करून ठरवल्या जातात आणि सत्य आहे. आणि त्या हळूहळू माझ्या माध्यमातून, सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्या समोर येत आहेत आणि अनेक गोष्टी मी समोर सुद्धा आणलेल्या आहेत. तुम्ही पाहिलेलं आहे, बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि ते अजून पुढं मी समोर आणणार आहे, त्यात कुठलाही डाऊट नाही, कुठलीही शंका नाही. परंतु आज तुमच्यासमोर येण्याचं कारण काय की पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी जे मी सामाजिक कार्य करायला सुरुवात केली होती त्या सामाजिक कार्याला आता येणाऱ्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाच वर्ष पूर्ण होत आहेत. आणि ह्या पाच वर्षामध्ये अनेक गोष्टी माझ्या हातून चांगल्या घडल्या. काही ठराविक गोष्टी जर लोकांना वाटत असतील माझ्याकडून वाईट घडल्या असतील तर त्या एक ठराविक लोकांना वाटत असतील, परंतु आज ह्या पाच वर्षातल्या कालावधीमध्ये पूर्ण ताकदीने मला असलेल्या माहितीच्या आधारे, मी केलेल्या अभ्यासातून मला मिळालेल्या ज्ञानाच्या आधारे ह्या सगळ्या गोष्टी प्रशासनासमोर व्यवस्थितरित्या त्या लेखी स्वरूपात असतील, तोंडी स्वरूपात असतील किंवा विचाराची देवाणघेवाण असेल, वाद संवाद असेल, ह्या माध्यमातून त्या सगळ्या मी मांडत आलो आणि त्यामध्ये जवळजवळ सत्तर टक्के यश हे मला मिळत आलं. आणि ह्यामध्ये ह्या सगळ्यात मोठा वाटा जो असेल तो हा जनतेचा आहे. नातेपुते शहरातील जनता अतिशय सुज्ञ आणि हुशार आहे की त्यांनी आता ओळखलेलं आहे की आज आपल्याला एकत्र येऊन की ठराविक लोक ठराविक लोकांसाठी जे काम करतात ते कुठंतरी थांबलं पाहिजे आणि नातेपुते शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, सर्व घटकातील विकासासाठी प्रयत्न सर्वांनी मिळून केला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका नातेपुते शहरातील नागरिकांमध्ये आहे. ही अतिशय कौतुक आणि अतिशय अभि अभिमान असणारी बाब आहे. आणि अशाच गोष्टीमुळं आमच्यासारख्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या चळवळीतील सामाजिक भान ठेवून काम करणाऱ्या लोकांना त्या कुठंतरी प्रोत्साहन देत असतात आणि असे काम करण्यासाठी आम्हाला कुठंतरी ताकद देत असतात. त्यामुळं पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला आपल्या सामाजिक कार्यासाठी असेल, आज पंचवीस म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला पाच वर्ष पूर्ण होत आहेत. ह्यामुळं सामाजिक कार्याची व्याप्ती आता थोडीशी वाढवण्याची वेळ आलेली आहे आणि त्यासाठीच मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. आता मी तुम्हाला सांगितलं ते एक पार्श्वभूमी होती, तर आता ज्या मेन मुद्द्याकडे आहे त्या मुद्द्याकडे मी येतो. आज पाच वर्ष काम करत असताना आलेल्या अनुभवातून आता पुढील पाच वर्ष नातेपुते शहर हे कशा पद्धतीनं विकासाकडे जाईल आणि सर्वसमावेशक विकास कसा आपल्याला घडवता येईल, कसा करता येईल ह्यासाठी प्रयत्न मला जेवढं शक्य आहे तेवढा मी करत राहणार आहे. पण ही व्याप्ती थोडी वाढवत आहे आणि ही व्याप्ती वाढवण्याचं काम येणाऱ्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून हे आपणासमोर येईल की कशा पद्धतीनं आपण नातेपुते शहरातील अनेक गोष्टी असतील त्या आपण कशा पद्धतीनं प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असतील यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू आणि ज्या ठराविक लोकांना यांच्याकडून फायदा होतो त्यांचाच विचार केला जातो, इतर लोकांचा विचार केला जात नाही. इतर लोकांची या लोकांची आर्थिक आर्थिक पिळवणूक असेल, मानसिक पिळवणूक असेल, सगळ्या गोष्टी ह्या कशा पद्धतीनं होतात, कशा पद्धतीनं आपल्या दिलेल्या टॅक्सचा हा उपयोग चांगल्या पद्धतीनं होत नाही, अशा अनेक गोष्टी समोर आणण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यामुळे येणाऱ्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण नातेपुते शहर कशा पद्धतीने विकासाकडे जाईल ह्यासाठी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळं पूर्ण नियोजन केलेलं आहे आणि पुढील पाच वर्ष आपण ते करणार आहोत. मग त्यासाठी काही गोष्टी नागरिकांमधून सुद्धा येणं अपेक्षित आहे. त्यामुळं नागरिकांना माझं आव्हान आहे की आपणही आता ह्या चळवळीमध्ये सहभागी झालं पाहिजे. तुम्ही आतापर्यंत झालेला नातेपुते शहराचा विकास असेल, सगळ्या गोष्टी असेल, ह्याचा तुम्ही अनुभव घ्या की आज आपलं शहर आहे आणि शहर होताना इतर शहराची तुलना तुम्ही करा. इथे मोठे शहरं बघा जे डेव्हलप होत आहेत, त्या डेव्हलप शहराला सुद्धा जो निधी त्या त्या रस्त्यासाठी असेल त्या त्या गटासाठी कसा मिळतो आणि त्याचं काम कसं केलं जातं आणि आपल्या नातेपुते शहरामध्ये कशा पद्धतीनं सुरू होतं आणि त्यासाठी मी कशा पद्धतीने लढत आहे.
ह्या गोष्टीसुद्धा आपण अनुभवलेल्या आहेत. असू द्या, येणाऱ्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आपण अजून ताकदीनं सर्वसमावेशक लोकांना एकत्र करून आपण या लढाईमध्ये कसं लढता येईल ह्याचा प्रयत्न करू आणि अजून लढाई चांगल्या पद्धतीने आपण लढण्यास तयार आहोत. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता आपली चळवळ ऑलरेडी पहिल्यापासून होतीच, आपण करत आहे. थोडंसं काही ह्या पाच वर्षामधील ह्या शेवटच्या दोन वर्षामध्ये अनेक ठिकाणचे जे माझे सहकारी आहेत किंवा जे मला फॉलो करतात, जे माझ्या अनेक गोष्टींना सहकार्य करत असतात, बघत असतात, मार्गदर्शन घेत असतात, अशा लोकांना मला वेळ देता आला नाही दोन वर्षात. कारण नातेपुते शहराच्या गोष्टीकडे मी थोडंसं दोन वर्ष लक्ष दिल्यामुळं त्याही गोष्टीकडे माझं थोडं दुर्लक्ष झालं, ते मी मान्य करतो आणि त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु येणाऱ्या पाच वर्षामध्ये एक महाराष्ट्र व्यापक पद्धतीने आपल्याला कसं पद्धतीने काम करता येईल ते आपण पुन्हा एकदा सुरू करणार आहे. आणि जे माझे सहकारी आहेत त्यांना माझी विनंती आहे की आपण पुन्हा एकदा ते काम करायला सुरू करूया. आपण ऑलरेडी माझ्याबरोबर आहातच, परंतु जे मार्गदर्शन मी तुम्हाला करू शकलो नाही त्यामुळे तुम्ही कुठं तर थोड्याफार प्रमाणात तुमचं थोडंसं काम संत गतीने सुरू आहे ते आपल्याला थोडंसं अजून वेग देता येईल मला मार्गदर्शन केल्यानंतर, ते आपण करूया. आपल्याला लोकशाही मार्गाने, संविधानाच्या मार्गाने असेल, कायदेशीर बाबींना कुठल्याही पद्धतीनं गालबोट न लावता आपल्याला योग्य पद्धतीनं सहनशील मार्गाने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आतापर्यंत आपण त्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्या गोष्टीच्या माध्यमातूनच आपण आज ह्यापर्यंत लढत आलेलो आहे. सिस्टीम या प्रशासनाच्या काही भ्रष्ट अधिकारी असतील, भ्रष्ट सिस्टीम असतील त्यांच्या विरोधात असेल किंवा लोकप्रतिनिधींकडून अशा भ्रष्ट यंत्रणेला सहकार्य करण्याच्या भूमिकेविरोधात असेल, हे तुम्हाला मला सांगायचं होतं. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, त्याचबरोबर मात्या नातेपुते शहरामध्ये असेल, ह्यासाठी अनेक गोष्टी मी करतोय आणि करत राहणार आहे. त्यासाठी जर तुम्हाला मला संपर्क साधायचा असेल, संवाद माझ्याशी साधायचा असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी. पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉलही करू शकता. फक्त बिझी शेड्यूलमध्ये कॉल हा रिसीव्ह केला जात नसेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करा, नंतर तुम्हाला कॉल केला जाईल किंवा त्या संदर्भात तुम्हाला संपर्क साधला जाईल. हीच या माध्यमातून सांगतो. लढूया आणि आपण बदल करूया, हेच या माध्यमातून तुम्हाला माझे सांगणं आहे. आणि अशाच पद्धतीने आपलं सहकार्य राहू द्या, हीच आपला सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.